कृष्ण हरे. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं देवी मातेचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावणी, आंबा तुला ओवाळीते ज्योत लावणी. तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी. दही भाताचे देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव मानून. तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी. मुला बाळांचं माझं घर, तूच आंबा संसारी देवादार. मुला बाळांचं माझं घर, तूच आंबा संसारी देवादार. तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, तुळजापूरची आंबा घरी आली व पाहुणी, ओवाळीते आंबा तुला ज्योत लावणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी, ओवाळीते आंबे तुला ज्योत लावणी, ज्योत लावणी, ज्योत लावणी. धन्यवाद.